gevrai तालुक्यातील एका जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाचा कारनामा समोर आलाय. शिक्षकानं पाण्याच्या बाटलीमधून शाळेत दारू आणली होती.
तुम्ही ते खाली मला दोन बाटल्या सापडल्या त्या रिकाम्या बी बाटल्या. आता मी
या शिक्षकाविरोधात तलवाडा पोलीस ठाण्यामध्ये
फेकून दिला
अहो, त्या फेकून दिल्या म्हणजे काय आतमध्ये आणल्या काय तुम्ही दारू?
तक्रार दाखल करण्यात आली आहे. शिक्षकाची वैद्यकीय तपासणी करण्यात आली आहे.
सर, तुम्ही बाटली कुठे फेकली दाखवू का तुम्हाला मी?
वर्गातच असा प्रकार घडल्यामुळे ग्रामस्थांमधून
फेकून दिला, मीच दिलात ना आता.
ह्याच्यात काय दारू मग?
संताप व्यक्त होतोय.
अरे या बात काय कुठं फेकून त्याच्यात कुठून द्यावा वतून तिथं बाहेर.
अहो, ह्याच्यात दारू कसं काय? ती फेकून दिली मान्य तुमच्या आम्हाला.
ही पण ही बी फेकूनच द्यायची ना.
कुठं? इथं आज शाळेत आहोत काय?
ही बी फेकून.
अहो सर, आमच्या देखत ओतली ना तुम्ही तिथं आता.
अरे नाही रे दादा, अरे नाही रे दादा, इकून फेकून द्यायचं.
कुठं फेकून दिली तुम्ही?
इकून ती काकू वरडती.
हा?
शाळा उघडल्याच्या पासून एक अर्ध्या तासामध्ये बाजूच्या एक रूम बांधकाम चालू आहे, त्या रूममध्ये जाऊन त्यांनी एक बॉटल, दारूची बॉटल आणि एक बिसलरी घेऊन तिथं दारू पिण्याचा आमच्या गावातल्या नागरिकांनी पाहिलं. ते BO साहेबांना तक्रार केली, फोनवर फोनच घेतला नाही त्यांनी अगोदर. नंतर आम्ही आमदार साहेबांना फोन लावला, त्यानंतर त्यांना कळविलं आणि त्यांनी लगेच त्यांना फोन लावला शिंदे साहेबांना BO, आणि नंतर लगेच एक 10 मिनिटातच त्यांचा फोन आला मला की अशी अशी तक्रार तुम्ही करा, कारण की त्यांची मेडिकल चेकअप झाल्याशिवाय आम्ही काय त्याची दखल घेणार नाही.